नमस्कार. राकेश चांगलाच तोंडावर पडलेला असतो. त्याच वेळेला आजी ईश्वरीला म्हणते, ईश्वरी मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, आजी प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. खरं सांगायचं तर माझंच चुकलं. मी अर्णव सरांवरती नाही नाही ते आरोप केले, प्रत्येक वेळेला त्यांनाच खोटं ठरवलं. आणि खरं सांगायचं तर मला आता या ढोंगीपणाचा कंटाळा आलाय, कंटाळा. हा माणूस एवढा निर्लज्ज कसा काय असू शकतो? माझ्या भावनांशी खेळला, माझ्या घरातल्या लोकांना फसवलं. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी अगं तुला तर निदान फसवलं, पण त्यावेळेला आमच्या चिंटूने तुझा जीव वाचवला, तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, त्याने तुझ्याशी लग्न केलं. पण माझं काय, माझं आयुष्य तर बर्बाद केलं या माणसाने. कुठे कमी पडले होते मी की तुम्ही एवढा निर्लज्जपणा केलात? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली हे बघ, ऐकून तरी घे माझं. तेव्हा लगेच अंजली बोलते, तोंडातून एकही शब्द काढायचा नाही या, नाहीतर इथल्या इथे चांगलीच कानाखाली मारेल. तेव्हा मात्र राकेश बोलतो, बस झाला राणी सरकार, तुमचं ऐकून घेतोय म्हणून तुम्ही अतिच बोलताय. राणी सरकार जरा तरी माझा विचार करा, तुम्ही कसं वागताय ते. राणी सरकार तुमच्या या वागण्याचा मला खूपच राग आलाय, राग. खरं तर तुमचं वागणंच मला त्यावेळेला लगेच अंजली बोलते, लाज नाही वाटत? खरं तर तुमच्या तोंडातून हे शब्दच यायला नकोत. मला तर तुमच्या या शब्दांचाच राग आलाय. प्रत्येक वेळेला या तुमच्या गोडगोड बोलण्यानीच माझ्या आयुष्याची माती केली. राकेश मी तुम्हाला सोडणार नाही, तुमची अवस्था खूपच बिकट करणार. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला राकेश मोठ्याने बोलतो, अंजली बस झाला, ऐकून घेतोय म्हणून अति बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, तोंडातून एकही शब्द काढायचा नाही आणि मला तर आता या गोष्टीच खरं तर पटत नाही आहेत. तेव्हा मात्र अंजलीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अंजली काही बोलणार तेवढ्यात ईश्वरी बोलते, अंजली ताई तुम्ही जरा शांत व्हाल का? तुम्ही स्वतःचा विचार करा. हा माणूस तर एक नंबरचा दलिद्री आहेच. त्यांनी मला फसवलं, तुम्हाला फसवलं, आणखीन कोणाकोणाला फसवलं देव जाणे. तेव्हा अर्णव बोलतो, म्हणून मिस इंदोर सांगतो दुसऱ्याचं जरा ऐकायचं. मिस इंदोर जरा तरी दुसऱ्याच्या बोलण्याचा विचार करत जा. प्रत्येक वेळेला तू मला सुनावत आलीस या राकेशच्या बाबतीत, पण हा राकेश कसा आहे तुला कळलं ना? अगं तुझ्या पायाशी सुद्धा उभं राहायची याची लायकी नाही. तेव्हा मात्र सुप्रिया सगळेजण तिथे आलेले असतात. सुप्रिया मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर राकेशजी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, पण तुम्ही मात्र त्या लायकीच्याच नाही आहात. तेव्हा लगेच आजी बोलते, अहो जावई बापू, आम्ही तर तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, पण तुम्ही तर विश्वासघातकी निघालात. तुम्हाला असं वागून काय मिळालं जावई बापू, बोला ना. त्यावेळेला लगेच मोठ्याने राकेश बोलतो, आजी अहो असं काय बोलताय तुम्ही? अहो आजी जरा तरी विचार करा ना माझ्या मनाचा.
आजी माझ्या मनात सुद्धा असं काही नाही, प्लीज. तेव्हा लगेच आजी बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय ताणायचा नाही आहे. तुमचं थोबाड घ्या आणि आत्ताच्या आता इथून चालतं पडा आणि परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवू नका. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय चाललंय तुमचं? येता जाता तुम्ही माझा अपमान करताय. काय चुकीचं केलं हो मी? तुमच्या या अशा मुलीशी लग्न केलं, कुणी लग्न तरी केलं असतं का? तेव्हा मात्र अर्णवचा राग अनावर होतो आणि अर्णव सटासट राकेशच्या थोबाडीत मारतो. राकेशला म्हणतो, राकेश खरं सांगायचं तर तुझी कीव येते कीव. अरे माझ्या ताईसारखी मुलगी तुझी बायको होती, पण तुला मात्र त्याची अजिबात किंमत नव्हती आणि खरं सांगायचं तर तुझी लायकीच नाही आहे. खरं तर ताई बरं झालं हा तुझ्या आयुष्यातून कायमचा निघून गेला ते. ताई तू या माणसाचा विचार करू नकोस, कारण या माणसाची तुझ्या पायाशी उभं राहायची लायकी नाही. हे ऐकताच चांगलाच धक्का राकेशला बसतो. त्याच वेळेला ईश्वरी बोलते, अंजलीताई खरंच तुम्ही नशीबवान आहात की तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा तुमचा भाऊ आहे. खरंच खरं सांगू का, आज तुमच्या याच भावामुळे माझा जीव वाचला, नाहीतर या माणसाने मला सुद्धा फसवलं असतं. खरं सांगायचं तर अर्णव सर खूपच रागीट आहेत, त्यांना स्वतःचं तेवढंच दिसतं असं म्हणणारी आज ईश्वरी स्वतःच सांगते की खरोखर अर्णव सरांना दुसऱ्यांची किंमत आहे, त्यांना आपल्या माणसांना झालेला त्रास सहन होत नाही आणि अर्णव सर मला आपलं मानतात. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी मी तुला आपलंच मानतो, कारण मी काकूंना आईचं स्थान दिलंय. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, बघितलंस इशू बाळा, मी तुला कितीतरी वेळा सांगितलं माणसांना ओळखायला चूक करू नकोस, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीस. इशू बाळा जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठमोठ्यानी अर्णव बोलतो, राकेश आताच्या आता माझ्या घरातून चालतं पड, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट होईल. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अर्णव अरे माझं ऐकून तरी घे, का स्वतःच्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त करतोस? अरे तिच्या पोटात माझं बाळ वाढतंय, उद्या त्या बाळाला काय उत्तर द्याल? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, त्याची काळजी करायची तुम्हाला गरज नाही आहे, त्याचं काय करायचं आणि काय नाही ना ते मी बघेन. आणि हो, मला तुमचं नाव त्याच्या नावासमोर लावायचंच नाही, मी माझं नाव लावीन, तुम्ही आत्ताच्या आता माझ्या नजरेसमोरून चालतं पडा. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ताई तू काळजी करू नकोस, पण या माणसाला मात्र पोलिसांच्या ताब्यात द्यायचंच. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, द्यायचं नाही द्याच. अर्णव सर हा माणूस गद्दार आहे, हैवान आहे हैवान, याला दुसऱ्याचं काही पडलेलं नसतं. त्याच वेळेला नम्रता बोलते, राकेशजी आम्ही तुमच्यावरती सगळ्यांनी विश्वास ठेवला होता, पण तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्हाला फसवलं. अर्णव सर तुम्ही वेळीच आम्हाला का सांगितलं नाही? त्यावेळेला अर्णव बोलतो, कसं सांगणार होतो, तुम्हीच सांगा ना, कसं सांगणार होतो आणि सांगायचं तरी कसं तेच मला कळत नव्हतं. मुळात मला एक गोष्ट पटतच नव्हती, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मला माझ्या ताईचा जीव वाचवायचा होता आणि हा माणूस येता जाता मला माझ्या ताईच्या जीवाची धमकी देत होता. आता तर मला काय करावं तेच कळत नव्हतं, पण शेवटी मात्र निर्णय झालाच. कितीही काही झालं तरीसुद्धा मी या माणसाला माफ करणार नाही आहे. मला कळतंय नम्रताजी तुम्ही काय बोलताय ते, पण कितीही काही झालं ना तरीसुद्धा अर्णव राजे शिर्के कधीच कोणालाही असा त्रास होताना बघू शकत नाही आणि ईश्वरीला तर नाहीच नाही. म्हणूनच मी ईश्वरीशी लग्न केलं, पण याच ईश्वरीने माझ्यावरती नको नको ते आरोप केले, मला नको नको ते बोलली, पण आता मात्र मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र लगेच खूपच अर्णव चिडलेला असतो. त्याच वेळेला राकेश तिथून पळून जाणार, तेवढ्यात अंजली राकेशचा हात धरते आणि राकेशला म्हणते, पळू नका राजेश, तुमचे दिवस भरले जेलमध्ये जाण्यासाठी आणि तुम्ही जेलमध्ये जायचंच. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अंजली काय करतेस तू? अहो ज्याच्यावरती प्रेम केलं त्याला जेलमध्ये टाकणार. तेव्हा अंजली बोलते, केलं ना, तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तुम्ही विश्वासघातकी निघालात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजलीने राकेशला जेलमध्येच टाकलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.